आता हे गरम गरम आंबोळे मी केळीच्या पानात काढले. केळीचा पान कसा ओळखायचा ता तुमका व्हिडिओ Parab Kitchenवर जाऊन बघूचा लागतलो, मी खाली लिंक तर देते. आता केळीच्या पानावर कित्या जेवतात? केळीच्या पानात भरपूर सारे सी विटॅमिन असतात आणि गरम गरम जेवण वाढला की त्याचे अनेक फायदे आपल्या पोटाचे विकार असतील किंवा आपल्या अपचन असतात, बद्धकोष्ठता असतात, ती सगळी निघून जातात. त्याच्यामध्ये एक गरम जेवण वाढल्यावर एक प्रक्रिया होता, त्या प्रक्रियेत काय बोलतात असतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि शुभ कार्यात सुद्धा केळीचा पान, केळीची खांब वापरतात. त्याचा फळ, मूळ, खोड सगळ्याचा उपयोग होता. केळीच्या पानावर जेवल्याने आपल्या शरीरात चांगलं एक थंडावा सुद्धा गावता. म्हणून केळीच्या पानात जेवक गावला तर जेवूक सोडायचा नाही. तुम्ही जेवलास की नाही त्या कमेंटमध्ये सांगा. उपासाक कित्या सोडतात ता सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि हो, केळीच्या पानाने जेवल्यास पर्यावरणाचा पण ह्या होता. तुम्ही अनेकदा काय फंक्शन असतात तर पत्रावळे घेऊन येतात, त्यापेक्षा गावी असाल तर केळीचं पानच तुम्ही वापरा, त्यांनी बरे पडतात. त्यासाठी काय करूचा लागतला, केळीचं झाड आधी लावूचा लागतला आणि केळीची भरपूर सारी पानं आपल्या उपयोगात आणूची लागतली. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखीन काय फायदे तुमका माहिती असतील तर खाली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.